श्री स्वामी समर्थ तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत तर तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या जरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत देवपूजेतील अशा नेमक्या कोणत्या चुकांमुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही आणि आपल्या घरात देवांचा वास राहत नाही त्याचसाठी आजचा हा व्हिडिओ आहे पूजा करताना अनेक तो लोक फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे आहे तुमच्या मंदिरात किंवा पूजा देवघरामध्ये पूजा घरामध्ये कधीही मी पुष्कळ उपासना करतो पण त्यांचे पूर्ण फळ मला मिळत नाही असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकलेच असेल तर त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ घेणार आहोत तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा तुम्हाला सांगणार आहोत की प्रत्यक्षात काही लोक पूजेदरम्यान अनेकदा चुका करतात त्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजा ही सफल होत नाही अपूर्ण राहते अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमांनी पूजा केल्यास त्यांचे विपरीत परिणाम होऊ शकतात घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मीची कृपा हवी असेल तर तुम्ही चॅनलला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा कोणत्याही देवता किंवा देवांची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते आंघोळ झाल्यानंतर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे उभे राहून कधीही देवपूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून देखील पूजा करू नये काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात ते पूर्णपणे चुकीचे आहे ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसंच तुम्ही स्वत देखील आसनावर बसा शास्त्रातील घोंगडी आणि रजई ही आसन पूजेसाठी शुभ मानले जाते पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा तो सर्वश्रेष्ठ आहे म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका पूजेसाठी देवांची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा तसेच घराची पूजा करा याशिवाय पूजा घरात देवतांचे फोटो देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नये पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवांची प्रार्थना करा तुमच्या चुकीबद्दल देखील तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा देव चुका नक्कीच माफ करतो आणि आशीर्वाद देतो पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत घरातील कोणत्याही देवांची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटर पेक्षा लहान असणे आवश्यक आहे यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खुली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख घंटा प्रसाद या पूजेच्या खुलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा शंख घंटा प्रसादासारखी भांडी दीपक शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्रे ठेवावी असे न केल्यास दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख वा घंटा वाजवू नये असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवू नका पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे आहे देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य आहे असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो आपण दिलेला प्रसाद अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोहोचत नाही आजकाल बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती वापरली जाते परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका देवांसाठी कपडे शिवणे आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवूनच कपडे घालावे सूर्य गणेश दुर्गा शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केलेच पाहिजे यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते तुम्ही कोणत्या देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचे आहे पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशालाच नमस्कार करावा असे म्हटले जाते की श्रीगणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फल प्राप्त होत नाही डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्यांचे पूर्ण फळ मिळत नाही पूजे दरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते असे केल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणाबरोबरच शास्त्रीय कारणे ही देण्यात आलेली आहे म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे एका हाताने नमस्कार करू नका नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नंतरच तुम्ही देवांना नमस्कार करावा जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल तेव्हा मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला भाग घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे देवळात गेल्यावर एकदा घंटा वाजलीच पाहिजे असे मानले जाते की घंटा वाजल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी शंख फुकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचते आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नका शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनतो असे मानले जाते त्यामुळे एका दिव्यावरून दुसरा दिवा लावू नका अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये दे आपण देवपूजेतील कोणत्या चुकांमुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहत नाही याबद्दलचा सविस्तर माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आज घेतलेला आहे तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा कर चॅनलला नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब करा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा आणि कमेंटमध्ये जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद